नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी तेवीसशे एकसष्ट, सरसंद्राई तेवीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सहा क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे सव्वीस, सरसंद्राई दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात हजार एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्राई पाच हजार सहाशे अठरा, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल या ठिकाणी आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्राई सहा हजार सातशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकोणतीसशे क्विंटलची, कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, सरसंद्राई सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे, सरसंद्राई सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक अकरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे पंचवीस, सरसंद्राई पाच हजार चारशे तेरा, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्राई सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. जात नंबर एक. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्राई सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी आठ हजार रुपये, सरसंद्राई आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अकरा हजार चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे बेचाळीस, सरसंद्राई चार हजार दोनशे सहासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.